त्याला आणायचं तो राम नगरकर आणि निळू फुले यांचा एक फार सुंदर वगनाट्य आलं होतं, कथा अकलेच्या कांद्याची. तर ते कांद्याचं म्हणजे त्याचं ऑपरेशन करतात डोक्याचं आणि कांद्यासारखं मेंदूचं एक एक पार्ट काढून टाकतात. शेवटी डॉक्टर म्हणतात आता काढ काढ काढायला राहिले नाही, मग ह्याला मुख्यमंत्री करा. असा बुद्धिजीवी प्रकार झालाय. म्हणजे काय बोलतायत, काय करतायत, कोणाला काही पत्ता नाही. आत्ता तुम्हाला सांगतो, मुद्दा मी ते घेऊन आलोय. गेले दोन मतदान फेऱ्या झाल्या, तुम्ही बघितलं असेल. त्या दोन मतदान फेऱ्यांमध्ये मतदान कमी झालं म्हणून चर्चा जोरात आहे, बरोबर आहे का? मतदान फार कमी जात आहे. एका सेफॉलॉजिस्टचा पण मला फोन आला की भाऊ एक दिल्लीचा आहे प्रदीप भंडारी, त्याचा फोन आला, यार बहुत कम हो रहा है वोटिंग. मैंने किसने बोला कम हो रहा है? अभी पांच राउंड बाकी है. नहीं लेकिन कम हुआ है. त्याला म्हटलं एक सांग मला की दोन हजार नऊ मध्ये किती मतदान झालं होतं? नाही याद नाही. म्हटलं मग कम कसं कम कसं म्हटलं? म्हटलं दोन दिवसापूर्वी माझा एक सत्कार झाला, त्या सत्कारात माझ्या बाजूला अमिताभ बच्चन उभा होता, उषा मंगेशकरच्या हस्ते दिलं, मी या बाजूला होतो, मध्ये अमिताभ आहे. म्हटलं तो फोटो बघ, अमिताभ बच्चन हा त्या फोटोमध्ये हार्डली एक दीड इंच माझ्यापेक्षा उंच दिसतो, मग तो लंबू कसा आणि मी बुटका कसा? तर आपल्या डोक्यात अमिताभ उंच आहे उंच आहे इतकं घातलेलं असलं की आपण समोरच्या दुसऱ्या सगळ्यांनाच बुटके समजायला लागतो. आता मी तुम्हाला मुद्दाम ही आकडेवारी वाचून दाखवतो गेल्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासूनच्या मतदानाची. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये इंदिराजींची हत्या झाल्यानंतर जे मतदान झालं ते रेकॉर्ड ब्रेक मतदान मानलं जातं आणि तेव्हा चौसष्ट टक्के मतदान झालं. त्याच्या पुढच्या निवडणुकीत बासष्ट टक्के, त्याच्या पुढच्या एकोणीसशे एक्क्याण्णव छप्पन टक्के, शहाण्णव सत्तावन्न टक्के, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव बासष्ट टक्के, एकोणीसशे नव्याण्णव एकोणसाठ टक्के, दोन हजार चार अठ्ठावन्न टक्के, दोन हजार नऊ अठ्ठावन्न टक्के, दोन हजार चौदा सहासष्ट टक्के. इंदिराजींच्या हत्येनंतर जो चौसष्ट टक्क्याचा रेकॉर्ड झाला होता तो चौदा मध्ये मोडला गेला, सहासष्ट टक्के, आणि दोन हजार एकोणीस सदुसष्ट टक्के. आता मला सांगा की अठ्ठावन्न जर तुम्ही दोन हजार नऊचं घेतलं आणि आज त्रेसष्ट असेल तर मतदान कमी झालंय नाही. पण मग हे कमी म्हणायची मानसिकता येते कुठून, हे पण समजून घेतलं पाहिजे.
अठ्ठावन्न टक्के ॲव्हरेज तुम्ही काढलं तर अठ्ठावन्न ते साठ टक्के ही मतदानाची रेंज सतत लोकसभेला राहिलेली. मग त्रेसष्ट चौसष्ट टक्के दोन राऊंडमध्ये झालं मतदान, ते कमी का म्हटलं जातं? ही सायकोलॉजी असते. कमी झालं कमी झालं, गेल्या वेळेला सदुसष्ट होतं, आपल्याला वाटतं हो कमी झालं असं वाटायला लागतं. वास्तवात ते दोन हजार नऊच्या तुलनेत मोदी येण्यापूर्वीचे आकडे तुम्ही बघितले त्यापेक्षा आज सुद्धा सहा ते सात टक्के मतदान अधिक आहे, पण ते पण कमी ठरवता येतं सायकोलॉजीमध्ये. फरक कसा पडतो मित्रांनो, की हे जे तुमच्या डोक्यात भरवलं जातं तर त्याला संदर्भ दिला जात नाही, संदर्भ दिला जात नाही. मी अमिताभपेक्षा बारीक आहे, थोडा दोन इंच कमी असेल, पण मी उंच आहे. माझ्या बाजूला एक थोडा बुटका माणूस ठेवला तर मी उंच आहे. अमिताभच्या बाबतीत मी बुटका आहे किंवा उंचीला कमी आहे. हे संदर्भ फार महत्वाचे असतात. हे संदर्भ न देता केलं की कसं होतं माहितीये का, मोदी निवडणूक लढवत आहेत म्हणजे दरवेळेला दीड दोन टक्के वाढलेच पाहिजेत. मग गेल्या वेळेला सदुसष्ट सदुसष्ट असेल तर यावेळेला अडुसष्ट एकोणसत्तर झालं पाहिजे, नाही मतदान कमी झालं. हे येतं कुठून माहिती आहे का? गावस्कर, सचिन तेंडुलकर, विराट कोहली, धोनी बॅटिंगला गेलेली सेंचुरी झाली पाहिजे, त्यांनी नाही झाली, नव्वद झाले, संपली मॅच, गेली मॅच, बुडाली मॅच, असं म्हणणार का तुम्ही? नाही म्हणणार. म्हणून तिथे तुमची गल्लत केली, तुम्हाला सहजासहजी उल्लू बनवलं जातं आणि त्याला नॅरेटिव्ह सेटिंग म्हणतात. तुमच्या डोक्यात एक किडा सोडला जातो. मी माझ्यावरूनच सांगायचो, आत्ता नाही पण एक पाच सात वर्षापूर्वी जाईल तिथे ज्येष्ठ राजकीय विश्लेषक, ज्येष्ठ पत्रकार, मध्ये ते आवडायचं म्हणजे कसे पत्रकार पत्रकार असतो, कसला ज्येष्ठ आणि कनिष्ठ. शेवटी मी एका ठिकाणी सांगितलं, तुम्ही कुठेही नोकरी करत नाही, मी बेकार आहे, ह्याचे संपादक त्याचे असं सांगता येत नाही, पण आणलेला फार महत्वाचा आहे हे दाखवायचं. मग काय म्हणायचं, ज्येष्ठ पत्रकार. आणि मी उदाहरण द्यायचो, एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रात सत्तांतर झालं, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. आधीचे मुख्यमंत्री कोण होते? शरद पवार ना. एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार चार पर्यंत शरद पवार हे ज्येष्ठ काँग्रेस नेते होते. कळला अर्थ तुम्हाला? आणि दोन हजार चार मध्ये शरद पवार कृषी मंत्री झाले, मग ते ज्येष्ठ उरले नाहीत का?
शब्दांचा कसा खेळ केला जातो आणि हातोहात आपल्याला उल्लू बनवलं जातं त्याचे हे नमुने. आणि म्हणून माणसाच्या आयुष्यातलं कुतूहल मला सगळे विचारतात जेव्हा की हे सगळं तुला कळतं कुठून, तुझ्या डोक्यात येतं कुठून, तर मी सगळ्यांना सांगतो, माझी आई म्हणायची या गांधीचं कावळ आहे असं म्हणायची. म्हणजे गांधीजी गेले त्याच्या तेराव्या दिवशी माझा जन्म आहे. तर म्हणून आई सगळ्यांना गंमत म्हणून सांगायची हा गांधीचा कावळा आहे, त्या पिंडाला शिवायला आला, असं ती हेटाळणीच्या स्वरूपात बोलायची. पण सांगायचं तर मी या सगळे पत्रकारितेच्या पिंडाला शिवणारा कावळा आहे. कोण कुठे चूक करतो. आता मी येताना राहुलना एक गोष्ट सांगितली की म्हटलं एक मला लक्षात घ्या, हा यूट्यूबचा व्याप्ती किती असते. मला एक व्हिडिओ केला होता मी केजरीवाल संबंधी. मला एक ईमेल राज जेना नावाच्या माणसाची आली, नावावरून मी ओळखलं की हा ओरिसाचा माणूस आहे. तो काही चार पाच वर्ष मुंबईत राहिला होता आणि त्याला मराठी बोलता येत नाही पण कळतं. तर त्याने मला ईमेल लिहून सांगितलं की केजरीवाल मुख्यमंत्री असताना तुरुंगात आहे आणि तो जे काही नाटक करतोय त्याच्यावर तुम्ही जी माहिती सांगितली ती इतर सगळ्या कुठच्याही भाषेतल्या मीडियात नव्हती. हा माणूस दिल्लीचा मुख्यमंत्री आणि तुरुंगात गेला तरी राजीनामा देणार नाही, तुरुंगातून सरकार चालवेल म्हणतो. या दिल्लीचं नवीन राज्य झालं तेव्हा त्या दिल्लीचा पहिला मुख्यमंत्री मदनलाल खुराणा होता आणि त्यांच्यावर त्या जैन डायरीच्या निमित्ताने नुसता आरोप झाला, एफ I R नाही काही नाही, अटक विटक तर वॉरंट समज दूरची गोष्ट, एफ I R सुद्धा दाखल झाला नव्हता, पण नुसता आरोप झाला म्हणून मदनलाल खुराणांनी राजीनामा दिला होता. त्यांच्या जागी साहेबसिंग वर्मा मुख्यमंत्री झाले होते. आपलं चारित्र्य राजकारणात निष्कलंक असलं पाहिजे याची किती काळजी घेतली जायची. हा त्याच दिल्लीचा मुख्यमंत्री आहे आणि हा राजकारणात चारित्र्य आणण्यासाठी राजकारणात आला. हे कुठच्याही इंग्लिश, हिंदी, मराठी कुठल्याही मीडियामध्ये नव्हतं. तुम्हाला आपके कारण मुझे पता चला. तुम्हाला माझं वय तीस वर्षाचं आहे, पण हे जे आहे हे मला तुमच्यामुळे कळलं. तर प्रतिपक्षाचं वैशिष्ट्य मी ते ठेवलं की जी माहिती इतरत्र मिळणार नाही ती दिली पाहिजे, यातून लोक. आणि त्याच्याही मागे जाऊन तुम्हाला सांगतो मी, ही तर राजीनामा देणं ही छोटी गोष्ट आहे. आम्ही शाळकरी वयात असताना महाराष्ट्राचा जो दोन दुसरा मुख्यमंत्री होता, पहिले यशवंतराव, दुसरे मुख्यमंत्री होते मारोतराव कन्नमवार. या माणसाने आत्महत्या केली, त्याला कारण एक कुजबूज आरोप होता.
कन्नमवारांची पत्नी परदेशातून आली आणि त्यांनी त्या काळात येताना मोठं काय कौतुकाचं तर ट्रान्झिस्टर आणलं. तर अशी कुजबूज होती की त्या ट्रान्झिस्टरमध्ये लपवून कन्नमवारांच्या पत्नीने हिरे आणले, अशी कुजबूज होती. पुरावा बिरावा काही नाही, पण कुजबूज होती. पण बातमी कोणी छापत नव्हता. आचार्य अत्रेंनी एक चौकट टाकली मराठामध्ये. मुख्यमंत्र्याच्या पत्नीने परदेशातून येताना ट्रान्झिस्टरमधून काय आणले उद्या वाचा. त्या रात्री महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला हार्ट अटॅक आला आणि तो गेला. राजकारण किती चारित्र्य संपन्न होतं. आपल्याकडे बोट दाखवलं याची सुद्धा लाज वाटणारे राजकारणी होते या देशात. आज आम्ही सगळे बेशरम झालो, बेशरम झालो. आणि म्हणून तो कौतुकाने तो एकटा केजरीवाल नाही, अठ्ठावीस पक्ष त्याच्या बाजूला उभे राहत आहेत आणि रामलीला मैदानावर कृष्णलीला करतायत. हे जे होतं, आता हे मीडियाने तुम्हाला संपवलं, वर्तमानपत्रांनी, चॅनल्सनी. पत्रकारिता ती असते तुम्हाला प्रगल्भ बनवणं, तुमचं मत बनवायला तुम्हाला मदत करणं ही पत्रकारिता असते आणि त्याचा विसर पडला. प्रत्येक जण अजेंडा आणि नॅरेटिव्ह घेऊन चालतो. आता मोदीला पाडायचं, का पाडायचं बाबा, का पाडायचं? जर आमची आजी सांगायची ती गोष्ट आठवते, आम्ही जरा थोडा वेंधळेपणा वगैरे केला की आजी म्हणायची की सांगितलेलं काम जाता जाता खेळायला गेलो विसरलो वगैरे वगैरे, ती म्हणे सोंगो गे, आम्ही मालवणी आहे, सोंगो गेलो आणि पाटपरोळा पाहून गेलो असं म्हणायची. घरगडी होता सोम्या नावाचा. मालक म्हणाले, अरे उद्या पाटपरोळा गावात जायचं, सकाळी लवकर उठ, तयारी करून राहा. सकाळी मालक उठतात तर सोम्या बेपत्ता. सगळी तयारी करून गेला कुठे गेला कुठे शोधतात, कुठेच पत्ता नाही. दुपारी बारा एक वाजता सोम्या धापा टाकत घामाघूम होऊन येतो. तो म्हणे मेरा गेलोय खय, तो म्हणे पाटपुराळ्यात जाऊन येलोय. कशाला गेला होता? म्हणून ते तुम्ही सांगितलं नव्हतं, मी जाऊन आलो पाटपुराळ्यात. हा सगळा प्रकार इतका सराईतपणे चालतो. चर्चा कशाची माहिती नाही, अख्खी एक तासाची चर्चा चालते.
आणि त्यामुळे मग लक्षात घ्यावं लागतं की यातून साध्य काय होणार आहे. पत्रकारिता फार मोठी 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 बोलली जाते. मला आता उज्ज्वल निकम उमेदवार झाले, त्या सगळ्या शिवसेना आणि त्यांचे खटले चाललेले निवडणूक आयोग, तर मी एक भूमिका माझ्या ह्याच्यात मांडत होतो, तुम्हाला माहिती आहे. आणि आपले घटनातज्ञ बापट एकदाही बरोबर ठरले नाहीत, कायम चुकीचे, पण ते घटनातज्ञ होत्या, ते घटनातज्ञ. तर निकमनी मला विचारलं की तुम्ही एक बाजू लावून ठेवली, तुम्ही तर वकील नाही, तुम्ही कायद्याचा अभ्यास केलेला नाही. म्हटलं माझं तर्कशास्त्र लॉजिक भयंकर स्ट्रॉंग आहे आणि त्या आधारे मी बोलतो. तर ते म्हणाले कमाल आहे. म्हटलं तसं नाही, नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा की काय कायद्यानुसार आहे, यापूर्वी काय काय झालंय हे बघावं लागतं, त्या संदर्भात यावं लागतं. आणि तुम्ही वकील आहात तर तुम्ही त्या चाकोरीतून जाता, मी वकील नाही, मी इकडे डोकावतो तिकडे डोकावतो, काय नवीन दिसतं काय बघतो आणि ते आणण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे माझे अंदाज बरोबर येतात. आत्ता देखील अश्वमेध पुस्तक, मी खरी दोन पुस्तकं लिहिली आहेत यावेळेला. दोन हजार चौदामध्ये माझं पुस्तक होतं मोदी मेजॉरिटी आणतील, ते बरोबर ठरलं. दोन हजार एकोणीसमध्ये बरं. आता पण मी अश्व तर अश्वमेधी कल्पना मी का मांडली? अश्वमेधी कल्पना मांडण्याचा हेतू असा की मोदी जिंकणारे उघड आहे, त्याच्यासाठी कोण ज्योतिषी सेफॉलॉजीची गरज नाही. तुमच्याकडे गाडी नाही, तुमच्याकडे मोटरसायकल नाही, आयदर तुम्ही ट्रेनने मुंबईत जाल की इथून बस पकडून जाल, तर तुम्ही बस पकडणार किंवा टॅक्सी घेणार, हे सांगायला भविष्यवादी असायची गरज नाही ना. कारण तुमच्याकडे गाडी नाहीये, तुमच्याकडे मोटर बाईक नाहीये, तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरणार, कारण दुसरा पर्याय नाही. किंवा मोदीशिवाय जर आज या देशातल्या मतदाराला पर्याय नसेल तर मोदी निवडून येणार. पण मी विचार करत होतो की या निवडणुकीचं स्वरूप काय आहे. मोदी निवडून येणारी गोष्ट उघड आहे, पण मोदी ही निवडणूक लढतात का याचा जेव्हा मी विचार करत गेलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की मोदी कोणाला हरवायला लढत नाही. मोदी ज्या बीजेपी तर्फे ही निवडणूक लढवत आहेत त्या पक्षाचं एकूण निवडणुकीकडे बघण्याचं धोरण लक्षात घेतलं तर हे कोणाला तरी हरवायला उभे नाहीये आणि विरोधात उभे आहेत त्यांना फक्त मोदींना हरवायचे, हरवा, पण हरवल्यानंतर पुढे काय, हरवल्यानंतर पुढे काय? नाही तुम्ही तुमची मुलगी आमच्या घरी द्या, मुलगा आहे काय करतो, नाही नाही तो बघू मुलगा आहे की नाही नंतर ठरवू, कोण देईल का मुलगी मित्र?
नाही देणार ना. त्या मुलीचं पुढची चाळीस पन्नास वर्षाचं भविष्य तिच्या माहेरचे लोक आधी विचार करतात लग्न करण्याआधी. नेमकी तीच गोष्ट इथे. त्यामुळे मोदी, मग मी तेव्हा विचार केला की मग तीनशे सत्तर चारसो पार हे कशासाठी आहे? तेव्हा माझ्या लक्षात आलं की एखादा खंडप्राय मोठा देश असतो, या देशामध्ये केंद्र भक्कम असावं लागतं, केंद्र भक्कम असावं लागतं आणि राज्यात आणि केंद्रात जे पक्ष सत्तेत आहेत त्यांची भांडणं असू शकतात, पण सत्ता विरुद्ध सत्ता असं भांडण असता कामा नये. पूर्वीच्या काळात आपण म्हणतो ना की प्रभू रामचंद्र परत अयोध्येला आले, अयोध्येला आल्यानंतर त्यांनी अश्वमेध यज्ञ पुकारला. म्हणजे काय, अखंड एक राष्ट्रीय सत्ता, तिचं केंद्र कुठचं असेल तर अयोध्या असेल, आणि म्हणून त्यांनी तो अश्वमेधाचा घोडा सोडला आणि अश्वमेधाचा घोडा अडवेल त्याच्याशी लढाई, जो सत्तेचं केंद्र स्वीकारेल त्याच्याशी लढाई नाही. साधी सरळ गोष्ट आहे. नवीन पटनाईकशी मोदींचं काहीच नाही भांडण, नाहीये भांडण. मग केजरीवालशी का? तर केजरीवाल केंद्रीय सत्तेला आव्हान देतो आणि ज्यावेळेला तुम्ही केंद्र खिळखिळं करता तेव्हा तुमचे शत्रू शिरजोर होण्याचा धोका असतो, देशाच्या अखंडतेला धोका निर्माण होतो, तो होता कामा नये. आणि म्हणून अधिक खंबीर केंद्र सरकार ही त्यामागची कल्पना आहे. आणीबाणी यांना इतके मूर्खासारखं चालले, लोकतंत्र धोक्यात. अरे कुठचं लोकतंत्र धोक्यात, कुठचं संविधान धोक्यात? संविधान बदलणार, यांना संविधान म्हणजे काय ते सुद्धा माहिती नाहीये. मला सांगा मित्रांनो, संविधान बदलणार पण तुमच्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकर मोठे होते ना, का तुम्ही मोठे आहात? बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संविधानातच दुरुस्तीची म्हणजे बदलाची तरतूद करून ठेवली आहे. त्यांना कळत होतं पुढची शंभर दीडशे दोनशे वर्षे हे संविधान काळानुसार बदलावं लागेल, म्हणून बदल करण्याची सुद्धा तरतूद त्या घटनेत ठेवलेली आहे. याचं पण ज्ञान ज्यांना नाहीये ते रोज संविधान बदलणार, संविधान धोक्यात. अरे वा! आणि हे कोण बोलतायत मित्रांनो, कोण बोलतायत? उद्धव ठाकरे, शरद पवार, संविधानाला धोका आहे. अरे तुमच्या पक्षाचं संविधान तुम्हाला कळलं नाही म्हणून पक्ष हातातून गेला.
आपला पक्ष कसा चालवायचा याची जी घटना तुम्ही तुमच्या पक्षासाठी बनवली आहे त्याचं योग्य पालन केलं असतं तर अजितदादा किंवा एकनाथ शिंदे कोर्टात आणि निवडणूक आयोगासमोर तुम्हाला हरवू शकले नसते ना. म्हणजे आपल्या कमरेला वस्त्र आहे की नाही याचा पत्ता नाही, तुझ्या पॅन्टची बटणं उघडी आहेत म्हणून सांगायचं आहे की नाही, संविधानाला धोका आहे, गंमतच आहे. आणि ह्याच्यावर चर्चा चालतात मित्रांनो, आपण ऐकतो. समोरच्याला विचारा, बुवा संविधान म्हणजे काय असतं रे, तुला माहिती आहे का, तुला माहिती आहे? आणि ह्या सगळ्या चर्चा आहेत ना, मी त्याचं एक वर्णन सोपं तुम्हाला सांगतो, तुमच्याही आयुष्यातून जवळून आलेला अनुभव सांगतो. मग या असल्या चर्चा या उथळ किती आणि का असतात. मी नेहमी एक उदाहरण देतो, ते गळू होतं ना माणसाला, गळू ते साला नेहमी अवघड जागी होतं, अवघड जागी होतं. आणि असं समजा इथे ढोपराचा कोपरा आहे, मग तो बंद आपण उघडत तर ताणली जाते स्किन आणि ते दुखतं, वेदना होतात थोड्या. पण एक गंमत असं, ते गळू आहे ना, त्याच्या एक अर्धा सेंटीमीटर एक सेंटीमीटर मागे तुम्ही हात लावला तर गुदगुले होतात, होतात की नाही? तिथे दुखत असतं, पण त्याच्या दोन अडीच सेंटीमीटर अलीकडे हात लावला तर गुदगुल्या होतात. त्या गुदगुल्यांना ह्या असल्या टीव्हीवरच्या चर्चा म्हणतात. साध्य काय केलं, त्या गळूला हात लावायची हिंमत नाही, अलीकडे आपलं गुदगुल्या करत बसायचं. आंबट शोकी चर्चा. एकदा मी पत्रकार संघात बोललो होतो की ही इंटेलेक्च्युअल पोर्नोग्राफी आहे, ह्याच्या पलीकडे काय नाही, ह्याच्या पलीकडे काय नाही. तर सांगायचा मुद्दा असा की मोदी ज्या पद्धतीत निवडणूक लढवत आहेत त्यांच्यासमोर एक दोन हजार सत्तेचाळीस आहे, तो माणूस पंचवीस वर्ष पुढचा विचार करतोय आणि तुम्ही पाच महिने पुढचा विचार करू शकत नाही. जूनमध्ये पाटण्याला बसतात, बंगलोरला बसायचं ठरवतात, बंगलोरला बसतात आणि ठरवतात मुंबईला बसायचं, मुंबईला बसायचं ठरवतात. अरे बसणार बसणार, निवडणूक आले उभं राहायचं ठरवा. कशी गंमत आहे बघा, बसून निर्णय काय घेतात, परत कधी बसायचं. पण राजकारणात निवडणुकीत उभं राहायचं असतं याचाच पत्ता नाही आणि मोदीला हरवायचं. प्रॉब्लेम तिथे होतो, तुमच्या डोळ्यासमोर आयडिया क्लिअर नसते. आपल्याला काय करायचंय, आपल्याला कुठे जायचंय याचा ज्यावेळेला तुम्हाला पत्ता नसतो तेव्हा तुम्ही घरातून बाहेर पडता, पण पोहोचत कुठेच नाही, पोहोचत कुठे नाही. तुम्हाला माहिती पाहिजे, ठीक आहे मी इथून दिल्लीला जायला निघालो, कसा जाईन बुवा, ट्रेनने जाईन, कार घेऊन जाईन, विमानाने जाईन, कुठल्याही मार्गाने जाईन, मी पोहोचणार नाही, पण निदान दिल्लीच्या वाटेवर काही अंतर तर पार करीन.
दोन हजार चौदा मध्ये एवढं वाटोळं झालं काँग्रेसचं, म्हणून दोन दोन हजार एकोणीस मध्ये सुधारले का? नाही सुधारले, नाही सुधारले. आताही तेच चालू आहे. ते होतं कसं माहितीये का की दहावीच्या परीक्षा झाल्या, नापास झालो, आता परत सहा महिन्यांनी ऑक्टोबरची परीक्षा येईल, मग घरचे सांगतात खरं क्लिअर करायचं, हो, अभ्यासाला बसला की अरे हे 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 गणिताचा पोर्शन झालेलं आहे, सायन्सचा पोर्शन झालेला आहे, पुढं अभ्यास करायला बसला की सगळाच अभ्यास झाल्यासारखा वाटतो आणि होता होता चार महिने निघून जातात, एक महिना राहतो की रात्र रात्र जागायचं, परत एकदा नापास व्हायचं. यापेक्षा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस नंतरचा विरोधकांचा राजकारणाचा कारभार वेगळा आहे का सांगा मला. परत परत बसायचं आणि नापास व्हायचं. मला आठवतं दोन हजार एकोणीसचे निकाल लागले तेव्हा शरद पवार पावसात भिजले आणि चमत्कार झाला वगैरे वगैरे, सगळ्या टीव्हीवर कौतुक होतं. तर म्हटलं यांना अक्कल आहेत की नाही? मी त्या दिवशी माझं व्याख्यान मिरजला होतं, धनत्रयोदशी होती, दिवाळीच्या आधी निकाल लागले, लगेच दिवाळी होती. तर ते भाषण उरकून मी रात्री एकची बस पकडली, पुण्याला पोहोचलो पहाटे साडेचारला, घरी जाऊन झोपलो, दुपारी दीडला उठलो, खाली जाऊन खाऊन आलो, घर रिकामं आहे, खाऊन आलो आणि बसलो आणि पहिला ब्लॉग लिहिला. ब्लॉगचं शीर्षक होतं चाळीस वर्ष एकाच वर्गात. कारण शरद पवारांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत किती आमदार आले होते? चोपन्न. एकोणीसशे ऐंशी साली शरद पवारांनी काँग्रेसपासून वेगळं झाल्यानंतर पहिली निवडणूक लढवली, आमदार निवडून आले होते चोपन्न. आणि मग मी त्या लेखात लिहिलं की पोरग काय ते अंगणवाडीत गेलं, बालवाडीत गेलं, प्रायमरी शाळेत गेलं, प्राथमिक शाळेत गेलं, काय ते माध्यमिक शाळेत गेलं, दहावी झालं, बारावी झालं, कॉलेज झालं, परदेशी शिकायला गेलं शेजाऱ्याचं पोर. आमचं बघा किती प्रामाणिक आहे, चोपन्न एके चोपन्नचा पाढा सोडतच नाही आणि सगळ्यात हुशार, भिजले, चमत्कार घडला.